ऐका, जेव्हा तुम्ही या जगात आलात तेव्हा तुमच्यात एक गोष्ट होती, ती म्हणजे कमजोरी. हो, प्रत्येक माणूस सुरुवातीला कमजोरच असतो. पण जर मी तुम्हाला सांगितले की त्याच कमजोरीच्या आत आणखी एक गोष्ट दडलेली आहे, एक अशी शक्ती जी जर जागी झाली तर तुम्हाला असा माणूस बनवेल ज्याला कोणीही हरवू शकणार नाही, तर तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही की तुमच्या आत किती ताकद लपलेली आहे. फक्त फरक इतकाच आहे की तुम्ही ती कधी जाणवलीच नाही, कारण तुम्ही या बाहेरच्या दुनियेत इतके हरवून गेला आहात की आतल्या दुनियेकडे बघूच शकत नाही आहात. पण एकदा तुम्ही स्वतःची ती दडलेली शक्ती ओळखली तर मग तुमच्यापेक्षा जास्त धोकादायक कोणी नसेल. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आता वेळ आली आहे तुमच्या आतल्या त्या खरी ताकद अनलॉक करण्याची. ती ताकद जी तुम्हाला खाली पडू देणार नाही, जी प्रत्येक अडचणीला तुमच्या पुढे झुकायला लावेल. हो, मी तुम्हाला सांगेन की ही शक्ती नेमकी काय आहे, ती कशी काम करते आणि तिला जागृत करणे इतके महत्वाचे का आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर विश्वास ठेवा, तुम्ही आत्ता आहात तो माणूस राहणार नाही. तुम्ही ते व्हाल जो आपले आयुष्य स्वतःच्या बळावर बदलतो. तर चला, मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी हे समजा की या सुपर पॉवरला अनलॉक करणे इतके गरजेचे का आहे. तर ऐका, या जगात जिवंत राहणे सोपे नाही. जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपण सर्व कमजोर असतो, शारीरिकरित्या, मानसिकरित्या आणि भावनिकरित्या. पण जसं जसं आपण मोठे होतो तसतसे हे जग आपल्याला वारंवार शिकवते की जर तुम्ही स्वतःला मजबूत केले नाही तर ही व्यवस्था तुम्हाला चिरडून टाकेल. कारण सत्य हे आहे की या समाजात फक्त शक्तिशाली माणसाचेच ऐकले जाते, कमजोरचे नाही. जर तुमच्यात ती शक्ती नसेल तर जग तुमचा वापर करेल, तुमच्यावर हुकमत गाजवेल आणि तुम्हाला नेहमी तेच देईल जे त्याला हवे आहे, नाही की जे तुम्हाला योग्य आहे. म्हणून या जगात चांगला माणूस असणे पुरेसे नाही, तुम्हाला शक्तिशाली माणूस बनावे लागेल. अन्यथा जे लोक ताकदवान आहेत ते तुमच्या प्रत्येक पावलावर तुमचा फायदा घेतील आणि तुम्ही काहीही करू शकणार नाही. विचार करा, हे संपूर्ण आयुष्य एका जंगलासारखे आहे जिथे रोज जगण्याची लढाई चालू आहे. इथे फक्त तोच टिकतो जो आतून मजबूत आहे, बाकी सगळे फक्त दुसऱ्यांचे शिकार बनतात. जसे जंगलात कमजोर प्राणी नेहमी कोणत्या ना कोणत्या शिकारीचा बळी ठरतात, तसेच या समाजात कमजोर माणूस प्रत्येक वेळी शोषणाचा शिकार होतो, मग ते नात्यांमध्ये असो, कामात असो किंवा स्वप्नांमध्ये. म्हणून जर तुम्हाला या जगात सन्मान हवा असेल, ओळख हवी असेल किंवा स्वतःची जागा बनवायची असेल तर तुम्हाला तुमच्या आतल्या त्या ताकदीला ओळखावे लागेल, तिला अनलॉक करावे लागेल. कारण जोपर्यंत तुम्ही आतून शक्तिशाली होणार नाही तोपर्यंत हे जग तुमच्याशी ताकदीनुसारच व्यवहार करेल आणि हे सत्य प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. तुमच्यातील खरी शक्ती. आता बोलूया त्या खऱ्या शक्तीबद्दल जी तुमच्या आत दडलेली आहे. ती शक्ती जी जर तुम्ही ओळखली तर या जगात कोणतीही ताकद तुम्हाला खाली पाडू शकत नाही. ती शक्ती आहे तुमच्या मनाची शक्ती. हो, तेच म्हणजे तुम्हाला तोडू शकते आणि शक्तिशालीही बनवू शकते. तुमचे शरीर कितीही ताकदवान का असेना, जर तुमचे मन कमजोर असेल तर तुम्ही काहीही करू शकणार नाही.
पण जर तुमचे मन मजबूत असेल तर भले संपूर्ण जग तुमच्या विरोधात का उभे नसेना, तुम्ही दटून राहाल, लढाल आणि शेवटी जिंकणारही. कारण शरीराच्या ताकदीला एक मर्यादा असते, पण मनाची ताकद असीमित आहे. बघा, आयुष्यात सर्व काही तुमच्या मनापासून सुरू होते. जर तुमच्या मनाने हार मानली तर जिंकूनही तुम्ही हरून जाल. पण जर तुमच्या मनाने म्हटले, मी नाही झुकणार, काहीही झाले तरी, तर तुम्ही हजार वेळा पडूनही प्रत्येक वेळी अधिक मजबूत होऊन उठाल. हीच ती ताकद आहे जी तुम्हाला खरा योद्धा बनवते. कोणताही माणूस तुमचे शरीर तोडू शकतो, तुम्हाला थकवू शकतो, पण तो तुमच्या मनाला हरवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः हार मानत नाही. आणि हाच फरक निर्माण करतो एका सामान्य आणि एका शक्तिशाली माणसात. सामान्य माणूस दुःख पाहून थांबतो, पण शक्तिशाली माणूस त्या दुःखालाच आपली आग बनवतो. लक्षात ठेवा, जर तुमचे शरीर ताकदवान आहे पण तुमचे मन छोट्या छोट्या गोष्टींनी तुटून जाते, तर ती ताकद काही कामाची नाही. पण जर तुमचे मन मजबूत असेल तर तुम्ही कोणत्याही आधाराशिवाय सर्व काही सांभाळून घ्याल. म्हणून जर या जगात खरोखर काही अजेय बनवायचे असेल तर पहिले स्वतःच्या मनाला जिंकायला शिका. कारण जेव्हा मन तुमच्या नियंत्रणात असते तेव्हा हे जग तुमच्या नियंत्रणात येते. हीच ती सुपर पॉवर आहे जी तुम्हाला अजेय आणि अटूट बनवते. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या मनाच्या शक्तीला कसे अनलॉक करू शकता. तर या गोष्टी खूप लक्षपूर्वक ऐका आणि खोलवर तुमच्या डोक्यात बसवा. नियम 1, मागे न हटण्याचा संकल्प. ऐका, माझ्या आयुष्यात माझ्या 10 पट मोठ्या अडचणी जरी आल्या तरी मी त्यांच्यापासून पळून जाणार नाही. कारण पळणे म्हणजे स्वतःला कमजोर मानणे आणि मी कमजोर नाहीये. जर गरज पडली तर मी त्या परिस्थितीशी लढत लढत मरेन, पण मागे हटणार नाही. कारण एका शक्तिशाली माणसासाठी मृत्यूही स्वीकारार्ह आहे, पण हार नाही. जेव्हा तुम्ही ही विचारसरणी तुमच्यात उतरवता तेव्हा भीती, दुःख आणि अडचणी तुमच्यासाठी अडथळे नव्हे तर तुमचे शस्त्र बनतात. तुम्ही जितक्या वेळा पडता तितक्या वेळा अधिक मजबूत होऊन उठता. हीच ती विचारसरणी आहे जी तुमच्या मनाला स्टीलसारखे मजबूत बनवते. जिथे दुसरे लोक तुटून जातात तिथे तुम्ही हसता, कारण तुम्हाला माहीत असते की जे दुःख तुम्हाला झुकायला आले होते तेच आता तुमची ताकद बनले आहे. हीच विचारसरणी, हाच हिंमत आणि हाच न थांबण्याचा दृष्टिकोन तुम्हाला त्या पातळीवर घेऊन जातो जिथे तुम्ही फक्त माणूस राहत नाही तर एक शक्तिशाली व्यक्ती बनता, ज्याला कोणतीही अडचण रोखू शकत नाही. माझ्या संपूर्ण आयुष्यात कितीही अडचणी आल्या, परिस्थितीने मला कितीही खाली ढकलले, तरी जेव्हाही मला डिमोटिवेटेड वाटेल मी कधीही आराम किंवा बहाण्यांच्या मागे पळणार नाही. कारण मला माहीत आहे की आराम नेहमी माणसाला कमजोर बनवतो आणि अडचणी हेच ते ठिकाण आहे जिथे माणूस खरी ताकद निर्माण करतो. जेव्हाही मन पळण्याचा प्रयत्न करेल, मी स्वतःला आणखी खोलवर झोकून देईन, कामात, वेदनेत, मेहनतीत. जे लोक हार मानून आराम शोधतात ते हळूहळू स्वतःकडूनच हरतात, पण जे वेदनांच्या मध्ये थांबतात तेच जिंकणे शिकतात. म्हणून मी ठरवले आहे, जेव्हाही मी तुटायला लागेन मी पळणार नाही, तर माझ्या लक्ष्याकडे अधिक वेगाने धावेन.
कारण खरा ताकदवान माणूस तो नाही जो वेदनांपासून वाचतो, तर तो आहे जो वेदनांनाच आपली ताकद बनवतो. नियम 2, जबाबदारी स्वीकारणे. मी माझ्या आयुष्याची प्रत्येक जबाबदारी स्वतः घेईन. कोणाच्या बोलण्याची किंवा परवानगीची वाट पाहत बसणार नाही. जेव्हा संधी मिळणार नाही तेव्हा मी ती निर्माण करेन. जेव्हा रस्ता बंद वाटेल तेव्हा मी नवीन रस्ता उघडेन. बहाणे शोधणारे कधीच पुढे जात नाहीत. मी त्याच अडचणींना माझ्या फायद्यात बदलून चालेन. कोणाच्याही सहानुभूतीची गरज नाही, कोणाच्याही मान्यतेची शोध नाही. माझी मेहनत आणि माझा परिणाम हीच माझी शान असेल. मी रोज उठून ते काम करेन जे माझ्या उद्याला बदलेल, कोणी पाहो वा न पाहो. कारण खरी इज्जत त्यालाच मिळते जो गुपचूप काम करतो आणि निकालाने बोलतो. तुमचा खरा प्रवास आजपासून सुरू. तर मी तुम्हाला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या तुमच्या मनाला इतके ताकदवान बनवू शकतात की या जगातील कोणतीही अडचण तुम्हाला झुकवू शकणार नाही. जर तुम्ही आजपासून या दोन्ही गोष्टी तुमच्यात उतरवल्या, अडचणींपासून पळणे बंद केले, आरामाऐवजी मेहनतीची निवड केली आणि स्वतःच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत मजबूत ठेवले, तर समजून घ्या, वजा तुमच्या आतली ती सुपर पॉवर आता जागी झाली आहे. ती ताकद जी तुम्ही नेहमी बाहेर शोधत होता, ती नेहमीपासून तुमच्या आत होती. फक्त आता तुम्ही तिला ओळखले आहे. आता तुम्ही तो माणूस राहिला नाहीत जो परिस्थितीनुसार झुकतो. उलट आता परिस्थिती तुमच्यानुसार बदलेल. तुमचा खरा प्रवास आजपासून सुरू होतो, कारण आता तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला जमले आहे आणि हाच विश्वास तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आणि जर असे आणखी व्हिडिओ बघायचे असतील तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी तयार राहा.